काय कशाला जायचंय? हा काय करायचे जाऊन? हो काय हो चक्कच उघडते. <laughs> काय करायचंय? हा ला गुलाबाचं लक्षात आला असेल मग ह्याच्या रात्री दिलं नाही ना. हा गुलाब देऊ?
हम्म.
खायचंय का? चल देवाची पूजा करू ना अगोदर. बब्या नाही अजिबात. बाबड्या अरे बाळा देवाची पूजा करू, आंघोळ झाल्यावर थांब. हा अरे काय हट्टी रे बबे, पहिले ऐकत जा की जरा थोडं. असलं या पोराचं का म्हणून काय करे बबी, ऐक ना. का करता असं काय माहित. आपल्याला आज वॅक्सिनेशनला जायचे बाळा. ए राजा, हा वॅक्सिनेशनला जायचे आज, शेवटचा डोस आहे. हा तिकडे नको, बस तू एकटाच जाऊ दे, बस मी जातो माझं मी. ऐकायला तयार नाही तू. हा किती किती हट्ट करताय त्या गुलाबासाठी राव बाबड्या. ए बाबड्या देतो, आंघोळ करू दे मला बबी, आंघोळ करू दे मग देतो. हा आताच देऊ? त्याला माहिती मी आंघोळ केली, लय चाप्टर इथे पोरग, इतके वेळ गप्प बसलाय मी आंघोळ करेपर्यंत. चल चल देतो, देतो ना मग. हा चल चल देतो, हा देतो. थांब थांब थांब, चल चल आता, चल चल पटकन चल आता घेतलं, चल. हा चल, हे काय घेतलं, चल चल चल. देवाला नको काहीच नको, थांब धुवून देतो तुला मी. इकडे इकडे धुवून देतो, धुवून देतो. बरं धर खा. देव राहिले बाजूला आणि सारच राहिलं बाजूला. खुशाल गुलाब खाते का, काहीतरी वाटलं पाहिजे बाबड्या तुला. हे बघ का, दररोज गुलाब लागतंय त्याला खायला, दररोज. मेहरबान त्या झाडाला बी दररोज गुलाब येतंय. <laughs>
शुभंग एवढं गुणकन आवडतं का? गुणकन आणू का त्याला गुणकन?
गुलकंद नाही ते गुलाबच खाते ते करकीन. ते बघ पाकळ्याचे पाकळ्या आणतंय, अर्ध तर केलं बुवा. <laughs>
फिरवून द्या म्हणजे खाता येईल.
खातंय ते. हां, पहिलं मांजर असन होय मा गुलाब खाणार. हां, धर धर, एवढं खा. खाली सांडू नको पाकळ्या बाळा. हो, झालं, चार पाच पाकळ्याच ठेवल्या भाऊने. भाऊ, हे खाता का एवढं? दोन तीन राहिल्यात. गप्पा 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 खाऊन घेतलं भाऊ. आलं परत. हां, इकडून खा, इकडून खा ना. झालं आता. ए अवघड केळे रे बाबड्या तुझा. कसला पोरगा आहे बघ. झालं, गेला. हो का, खाल्लं बरं का गुलाब. एवढंच ठेवलंय, ह्या तीन पाकळ्या आणि वरचं घेतलं खाऊन. बाब्या, झालं आता. आता माझ्या बापाने म्हटलं होतं का तू खाल्ल्यावर तिकडे गुलाब तिकडे नाही आता. आता असं देवाला मांडू रे, तिकडे गेलाय देवाकडं तू खाल्लेलं. बघा, इकडे देवाला ठेवलंच नाही Kingbabdya आज. हे काय? अरे हे देवाला ठेवलं नाही म्हणा. काय झालं काय माहित बुवा. संपलं. दररोज एक गुलाब लागतं याला खायला.